Hello friends, welcome to Mihhikas world. आणि आज मी आली आहे माझ्या मामाकडे. चला मी ना माझ्या भावाला बोलवते. आयुष,
काय ग मिहिका?
चल ना क्रिकेट खेळूया.
चालते.
का
तू बॉलिंग करणार का बॅटिंग?
बॅटिंग कर.
हा.
हा आहे माझा भाऊ. हा
हाय.
ह्याला खूप खूप छान क्रिकेट येतं. आज आपण बघणार आहे क्रिकेटचे थोडेसे टिप्स.
आणि मी तुम्हाला माहितीये का, मी चार बॉलला चार सिक्सा मारलेल्या एकदा.
Oh, let's go.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
हा बॉलला कुणालाच मारता येत नाही, पण जर बॅट टच झाली त्याला तर खूप जोरात जाऊ शकतो कधी कधी बॉल. आणि मिचेल स्टार्क तसाच टाकतो, पण जरा तो जो- जरा हळू टाकतो मलिंगापेक्षा तो. तुम्ही कुणाकडनं आहे ते आम्हाला सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व्हिडिओला. आता आपण टाकणार आहे ऑफ कट्टर. ऑफ कट्टरला आपल्याला ही दोन बोटं अशी धरायला लागतात आणि रिलीज असा करायला लागतो. आता मी तुम्हाला टाकून दाखवतो. हा झाला ऑफ कट्टर. मिहिकाची विकेट पडलेली आहे. ए आयुष, हॅलो. आता मी तुम्हाला आउट स्विंग दाखवणार आहे. आउट स्विंगला आपल्याला असं आउट स्विंगला आपल्याला असं असं पकडायला लागतं आणि असं असं रिलीज करायला असं असं. आता मी तुम्हाला टाकून दाखवतो. या बॉलला कुणालाही मारता येत नाही. हे बघा, मी कधी बॉल सोडला. हा परत एकदा मारून दाखवू. चालते.
बोटाची
आउट झाली मिहिका. तुम्हाला सांगितलेलं ना, या बॉलला कुणालाही मारता येत नाही.
ए
आता हे इन स्विंग, इन स्विंग आपल्याला असा धरायचा असतो, असा रिलीज करायचा असतो. आता मी तुम्हाला टाकून दाखवतो. या इन स्विंग आणि आउट स्विंग खूप ही चांगले बॉल आहेत. ह्याला कुणालाच ही मारता येत नाही. मागच्या वेळी तुम्ही बघितलं ना, आउट स्विंगला मिहिका आउट झालेली. हे बघा, हा झाला इन स्विंग. आता जर इथं फिल्डर असता तर मिहिका आउट झाली असती. मिहिका किती वेळा आउट जातीस ग तू?
अरे मला नीट नव्हतं ना.
मी तुम्हाला दाखवणार आहे इन कट्टर. इन कट्टरला आपल्याला असं धरायचं असतं आउट कट्टर सारखं, फक्त आउट कट्टरला आपण असं वळवतो, ते असं वळवायचं असतं. आता तुम्हाला मी टाकून दाखवतो.
परत सांग.
हा हा आता मी तुम्हाला दाखवणार आहे इन कट्टर. इन कट्टर आपण आउट कट्टर बघितला ना, तो नुसता आपण असा टाकायचा असतो. आता इन कट्टर आपण असा टाकायचा असतो. मी आता तुम्हाला टाकून दाखवतो. मी काय नीट खेळ, आउट होशील.
हा. आयुष, आउट इन कटर परत मार.
परत मार. फ्रेंड्स, तुम्हाला कळालेला आजचे प्रकार. जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा वेगळे प्रकार आठवत असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट्स बॉक्स मध्ये पाठवा.
फ्रेंड्स, मी आता तुम्हाला तुम्हाला अ, साधे बॅटिंगचे टिप्स शिकवणार आहे. आपल्याला थोडासा एवढा अंतर ठेवायचा आहे. बॅट अशी घट्ट पकडायची आणि पायाच्या जवळ आपटायचं आणि मग असं उभं राहायचं असतं.
हे बघा, तुम्हाला असं मारायचं आहे यॉर्करला. हे घे मिहिका, आता मी तुला स्विंग टाकतो, इन स्विंग.
इकडेच हं, समोर.
हा इकडेच टाकतो. हा बघ, असंच मारायचे शॉट.
चल मार.
पण तू जरा लवकर मारली, जर तू जरा लेट मारली असतीस ना सिक्स गेली असती.
चालेल, तसाच मार. आयुष, इ- इकडचं स्विंग टाक समोर.
अगं मिहिका जरा जोरात मार ना. स्विंग टाकू आता, आउट स्विंग टाकतो, आउट स्विंग टाकतो आता, काय आउट स्विंग टाकतो.
समोरचा. नाही, अ, मग असं.
मिहिका दरवाजा फोडशील.
हे बघा, तुम्हाला असं मारायचं आहे यॉर्करला.
आता मी फ्रंट फूट शॉट मारणार आहे. फ्रंट फूट म्हणजे आपल्याला असं पाय पुढे टाकायचा असतो आणि असा मारायचा असतो, आणि जर आणि ते खूप सोपे असतात.
आता मी का बॉलिंग करणार आहे
आयुष, पोझिशन घे ना.
हा यॉर्कर टाक मिहिका, यॉर्कर.
असं ना.
हा मिहिका, मी इथे डिस्टन्स काढतो. खेळ मिहिका. आता मी फ्रंट फूट शॉट मारून दाखवतो तुम्हाला एक. हा झाला फ्रंट फूट शॉट. हा सारखा रोहित शर्मा मारतो.
फ्रेंड्स, आता मी आयुषने एक दाखवलेला आहे. एक बॉल टाकतीये, आउट स्विंग.
का इन स्विंग?
अगं मिहिका, तुला टाकता येतोय काय ग? आ सफेद यॉर्कर टाक मिहिका, सफेद यॉर्कर, सफेद यॉर्कर टाक.
कोणता टाकू?
मिहिकाला जमाना बोल. हे बघ, असा यायचा काय आणि असा करून असा जोरात टाकायचा, एवढा जोरात टाकायचा, एवढा जोरात टाकायचा की बॉलच्या मागणं आग यायला पाहिजे, एवढ्या जोरात टाकायचा.
अच्छा असा,
टाक मिहिका, टाक.
हे बघ असा ना, असा ना.
हा हात असा कराय. अगं मिहिका, इकडे का टाकतीस ग तू? अरे गाडीच्या खाली बॉल गेला. हंबा काढतो.
फ्रेंड्स, मला वाटतं काही जमणार नाही आहे, म्हणून मी ना एक माझा नॉर्मल बॉल टाकते.
लगे मिहिका, तुला पाहिजे तर नॉर्मल बॉल टाक, पण स्टंपवरच टाक ग मिहिका, नाहीतर इकडं इकडं अमेरिका इकडं.
तुमचे स्टम्प्स कुठे आहेत?
आ हे आमचे स्टंप आहे, आमच्याकडे स्टंप नाही आहेत.
तुमचे स्टम्प्स?
इथं इकडं टाकलास तर तो बेंगलोर मध्ये बॉल जाईल, इकडे टाकलास तर तो दिल्लीमध्ये बॉल जाईल,
ओके.
आणि मध्ये टाकलं तर
मध्ये टाकला तो स्टंप वर बॉल जाईल. म्हणून मध्येच टाक तू, तुझा फायदा आहे बघ स्टंप वर टाकलास तर.
ओके, मी मध्येच टाकते.
हा नॉर्मल बॉल टाक.
तू तू मारतोस आता. फ्रेंड्स, आता मी नॉर्मल बॉल टाकतेय.
हा होता फ्रेंड स्वीप शॉट. अरे रे रे रे, आता मी तुम्हाला बॅक फूट शॉट दाखवणार, त्याच्यात खूप शॉट आहे आणि मेन तर तो असा वाला सूर्याचा शॉट आहे, तो पण मी तुम्हाला दाखवणार कसा मारायचा तो. हे मी का पहिलाच मी तुला सूर्याचा दाखवतो.
पळून टाकू ना?
हा पळून टाक मी का, या पायावर टाक, या पायावर, नाहीतर परत दिल्लीमध्ये टाकू नकोस.
हा हा
असा हा आहे सूर्याचा शॉट, पण जरासा आपल्याला जोरात मारायचा आहे. मी तुम्हाला परत मारून दाखवतो. मी का परत टाक पायावरच.
हा
अगं मी ही का ऑफ साईडला टाकू नकोस, तू लेग साईडला टाक. लेग साईडला असा मारतो, असा मारतो की नाही.
हा परत मारते.
आता आता तर बॉल आहे की नाही अमेरिकेत जाईल, अमेरिकेत.
आयुष, परत मारते.
खेळ आता. अगं मी का ऑफ साईडला टाकू नकोस, हे मी का. अगं मी का जरा घस. आता मी आउट गेलो असतो फिल्डर असता तर. हा तर मला काय जमना. आता एक बॉलच ट्राय करूया आपण. मी का आता नीट टाक पायावर, तू नीट टाक.
हा तू नीट धरा.
हा हा मी आता नीटच बॅट धरतो.
मी आता माझा प्रॉपर बॉल टाकतेय.
हा प्रॉपर टाक मी का.
हा
हा पण जमला नाही. आता हा हा शॉट मी व्हिडिओच्या लास्टला दाखवणार. आता मी तुम्हाला दाखवतो बॅकफुटला अजून एक प्रकार. हा प्रकार आहे, हा असा मारायचा असतो बॉल. मी का टाक.
वाह क्या सीन है.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
आता मी तुम्हाला एक बॅकफुटचा अजून एक शॉट मारायला मारून दाखवतो. त्याने मागच्या वर्षी तो शॉट डुप्लेनी डुप्लेसीनेच मारलेला. डुप्लेसी कोण आहे तुम्हाला माहित आहे का? दोन हजार चोवीस चा आरसीबीचा कॅप्टन. आम्ही तर एम आय कडनं आहे, तुम्ही कोण आहे ते पाठवा. आता मी डुप्लेसीचा शॉट मारतो. मी का टाक. आता डुप्लेसी आहे मी. मी का बाउन्सर टाक.
बाउन्सर मला जमेल का माहिती नाही खरं, मी मी ट्राय करते.
हा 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 जोरात टाकायचा. हा टाक टाक, ट्राय कर तू. अगं मी का बॉल दिल्लीला पण नाही, बेंगलोरला पण नाही.
अरे यार, मी
मी बॉल आहे की नाही, बॉल हैदराबादला गेला. हैदराबादची लोक म्हणणार हा लेदरचा बॉल तर स्पंजचा बॉल कुठं आला मधीच ग्राउंडच्या. हे मी का नीट टाक आता. बाउन्सर टाक, छाती इथं टाकायचा इकडं.
मी ट्राय करते, मला जमेल का नाही मला माहिती नाही.
हा हा तू उडी मारू नकोस, पळत आणि डायरेक्ट टाक. अगं मी का मी मी का बाउन्सर टाक. अगं मान्यवर बॉल का टाकायला ग तू, बाउन्सर टाक.
ठीक आहे, लास्ट.
अगं मी ही का ऑफ साईडला नाही तुला. फ्रेंड्स, आता मी खूप थकलोय. मला जेवढे येत होते मी तेवढे प्रकार दाखवले.
आणि मला जेवढे जम जमले तेवढे मी मारले.
फ्रेंड्स, आता तुम्हाला कुठले वेगळे प्रकार माहित असले तर कमेंट्स कमेंट्समध्ये पाठवा आणि तुम्ही कुठल्या I P L team मध्ये आहे ते पण पाठवा.
आणि मी बॉल बरोबर मारले ते पण कमेंटमध्ये सांगा.
या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा.
या व्हिडिओ
फ्रेंड्स, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल चॅनलला सबस्क्राईब पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.
फ्रेंड्स, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय.
बाय.